नमस्कार, आपण पाहत आहे One Day News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
डोंगरगावमध्ये लोकसभा निवडणूकमध्ये रेकॉर्ड ब्रेक मतदान. जालना लोकसभा मतदारसंघातील डोंगरगाव या गावी शांततेत शहात्तर टक्के मतदान. सिल्लोड तालुक्यातील डोंगरगाव या गावी शहात्तर टक्के मतदान झाले आहेत. गावातील कार्यकर्त्यांनी आपापल्या उमेदवाराचे मंडप लावून मतदारांना पोलकिट वाटताना दिसले आहे. विशेष म्हणजे आज सदतीस डिग्री तापमानात मतदारांनी घराबाहेर पडून कडाक्याच्या उन्हात रांगा लावून मतदान करण्याचा हक्क बजावताना दिसले आहे. रात्री आठ वाजेपर्यंत मतदान करताना मतदार दिसले आहे. रात्री आठ वाजेपर्यंत मतदान करताना मतदार दिसले आहे. डोंगरगावमध्ये सहा बूथ असून बूथ क्रमांक दोनशे सतरा एकूण मतदान आठशे सदतीस व झालेले मतदान सहाशे एकोणपन्नास. बूथ क्रमांक दोनशे अठरा एकूण मतदान अकराशे पंचेचाळीस पैकी नऊशे अठरा मतदान झाले आहेत. बूथ क्रमांक दो दोनशे एकोणावीस एकूण मतदान आठशे त्र्याहत्तर पैकी सातशे नऊ मतदान झाले आहेत. बूथ क्रमांक दोनशे सहा एकूण मतदान अकराशे चौऱ्याण्णव पैकी झालेले मतदान आठशे सदुसष्ट आहे. बूथ क्रमांक दोनशे एकवीस एकूण मतदान नऊशे चार पैकी सहाशे नव्वद मतदान झाले आहेत. बूथ क्रमांक दोनशे बावीस एकूण मतदान आठशे पंच्याऐंशी पैकी सहाशे तीस मतदान झाले आहेत. डोंगरगावचे एकूण मतदान पाच हजार आठशे अठ्याहत्तर असून चार हजार चारशे त्रेसष्ट मतदान झाले आहे. या आकडेवारी वारीची एकूण टक्केवारी शहात्तर टक्के मतद मतदान झाले आहेत. ravsaheb danve, kalyankale, prabhakar bakle, mangeshsable या उमेदवारापैकी कोणता एक उमेदवार निवडून येईल अशी चर्चा गावात होताना दिसत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.